नमस्कार, Vishwashanti Darshan चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सादर आहे योगी पावन मनाचा या संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर आणि श्री विठ्ठल यांच्या भेटीवर आधारित कादंबरीचं क्रमशः अभिवाचन. सुवर्णपिंपळ ही कादंबरी ज्यांच्या लेखणीतून उतरली ते श्री लक्ष्मण सूर्यभान घुगे या योगी पावन मनाचा कादंबरीचे लेखक आहेत. विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड सर यांनी श्री लक्ष्मण घुगे यांची प्रतिभा ओळखून त्यांच्या लेखनाला कायम प्रोत्साहन दिलंय. या चॅनेलची संकल्पनाही सरांचीच आणि या माध्यमातून अध्यात्म आणि भक्तीची ओळख सर्वांना व्हावी ही पण त्यांचीच प्रेरणा. सादर आहे कथा सहावी, वावटळ. दुपारची वेळ. श्री ज्ञानोबाराय सिद्धबेटातल्या पर्णकुटीमध्ये बसून श्री सोपानदेवांनी लिहिलेल्या ओव्या ऐकण्यात गुंग झाले होते. श्री सोपानदेव भुर्जपत्रावरची ओवी वाचत म्हणाले, ज्ञानदादा, पुढच्या ओवीत आम्ही असं लिहिलंय, उघडली दृष्टी इंद्रियांसकट, वैकुंठीची वाट पंढरी जाणा, दृष्टीभरी पाहे विठ्ठल दैवत, पूर्ण मनोरथ विठ्ठल देवे, हाची मार्ग सोपा जनासी उघड, विषयाची जाण तापी परते, सोपान म्हणे उपसी सर्वथा, मग नव्हे उलथा मुक्तिपंथे, उघडली दृष्टी इंद्रियासकट, वैकुंठीची वाट पंढरी जाणा. ते ऐकून श्री ज्ञानोबाराय प्रसन्न हसले, म्हणाले, खूपच सुंदर सोपाना, तुझ्या शब्दातून साधनेला भक्तीची जोड तर मिळतेच, शिवाय तुझ्या भावसृष्टीत केव्हा विठ्ठल श्रीराम होतो तर श्रीरामच केव्हा विठ्ठल रूपात प्रगट होतो. तुझ्या शब्दातून व्यक्त झालेला राम हाच आत्माराम आहे. ही भावगंगा मनुष्याला आत डोकवायला भाग पाडते. खरंच खूप सुंदर रचना करतोस तू. इतक्यात अचानक वाऱ्याचा आवाज वाढला. त्या आवाजानं श्री ज्ञानोबाराय अस्वस्थ झाले. पर्णकुटीच्या बाहेर वावटळ दिसू लागताच श्री ज्ञानोबाराय पटकन उठून पुढे आले. आकाशाकडे पाहिलं, आकाशात विजा चकाकताना दिसू लागल्या. ती वाड्याबाहेरची वावटळ गरगर फिरत वाऱ्याच्या वरातीसोबत पुढे जाताना दिसली. तेव्हा श्री ज्ञानोबाराय जवळ येऊन उभे राहिलेल्या श्री सोपानदेवांना म्हणाले, एवढी भयाण वावटळ आम्ही आज पहिल्यांदाच पाहतोय. ह्या वावटळीतही आज विरहिणीचा सूर मिसळलाय. सोपाना, ही वावटळ आता पंढरीकडे जाणार आहे. ही वावटळ आज पंढरीतल्या राऊळातला दिवा विझवणार. इकडे चंद्रभागेच्या पैलतीरावरून निघालेली ती वावटळ चंद्रभागेच्या पाण्यावर गरगर फिरून अखेर घाट पायऱ्या ओलांडत प्रचंड धुळीचे लोट घेऊन पंढरीत शिरली.
त्या अचानक आलेल्या वावटळीनं कित्येक लोकांच्या घराची छपरं उडाली. वावटळीत सापडलेले लोक वेड्यासारखे धावू लागले. ती पुढं सरकलेली वावटळ पंढरीच्या महामंदिराला पिंगा घालायला लागली. त्यात सापडलेली माणसं घाबरून ओरडत पळायला लागली. विठ्ठल मंदिरात वीणा वाजवणारे श्री नामदेव महाराज अचानक थांबून विठ्ठलाकडे पाहू लागले. समोरची समई त्यातल्या शुभ्र ज्योती हलताना पाहून वाऱ्याचा आवाज ऐकून श्री नामदेवराय म्हणाले, विठ्ठला माय बापा, काय चाललंय हे? लोकांचा आरोळ का ऐकू येतोय? आ देवा, तुम्ही असे काळवंडलात का? देवा, कुठे आहात तुम्ही? रावळातला दिवा फडफडू लागला. श्री नामदेवराय रुक्मिणींच्या मूर्तीकडे धावले. श्री रुक्मिणींचंही मूर्तीवरचं तेज हरपलं. तेव्हा श्री नामदेवरायांचाही जीव वेडापिसा झाला. तेव्हा ते माता रुक्मिणींकडे हात करून ओरडले, माते, कुठे आहात तुम्ही? भूवैकुंठ सोडून कुठे गेला तुम्ही? बाहेर आरोळ उठला. त्या वावटळीतून लोक सैरावैरा धावू लागले. पंढरीच्या लोकवस्तीत पालाखाली भाता हलवत बसलेली नियती आगीच्या निखाऱ्यावर लोखंड खालीवर करत गाऊ लागली. लोखंडाची खाण माझी आगीसंग खेळती, पडून या घावावरी जीव हा जोडती. येग येग रखुमाई विठूच्या गाभारी, खेळ आगीसंग बाई विठूच्या माहेरी. इतक्यात वाऱ्या वादळातून वाट काढत महामंदिराच्या द्वाराशी आलेले श्री चोखामेळा श्री विठ्ठलाला साद घालायला लागले. जोहार मायबाप जोहार, तुमच्या म्हाराचा मी म्हार. बहु भुकेला झालो देवा, भारी भुकेला झालो, अति भुकेला झालो देवा, लई भुकेला झालो, तुमच्या उष्ट्यासाठी आलो. चोखा म्हणे पाटी आणली तुमच्या उष्ट्यासाठी, आणली तुमच्या उष्ट्यासाठी. जोहार जोहार मायबाप जोहार. श्री चोखामेळा चिपळ्या वाजवत मोठमोठ्याने गाऊ लागले. तेव्हा आकाशात प्रचंड विजा कडाडू लागल्या. ढगांचा प्रचंड गडगडाट सुरू झाला. चंद्रभागाही उसळू लागली. जोहार मायबापचा सूर धरत चंद्रभागाही टाळ वाजवत पुढे निघाली. तिकडे त्या वादळानं अरणलाही घेरलं. अरण म्हणजे सावतामाळ्यांचं गाव. यावेळी सावतामाळ्यांच्या मुलीनंही हट्ट धरला, बाबा मला पांडुरंगाला भेटायचंय. श्री पांडुरंगांच्या ओढीनं सावतामाळ्यांच्या मुलीची शुद्ध हरपली. तेव्हा सावतामाळ्यांनी त्या बेशुद्ध झालेल्या मुलीला दोन्ही हातावर उचलून घेत विठ्ठलाला साद घालत म्हटलं, विठ्ठला कुठे आहेस रे तू? पाहिली वस्तू मातृगाण, ध्यानते निर्गुण निराकार, शगुन स्वरूपी तू. परंतु विठ्ठला आज तुला कुठे पाहू डोळा, या माझ्या लेकराला तुझी भेट रे कशी घडवू?
3 दिवसांपासून माझ्या या लेकरानं अन्नाचा एक कणही खाल्लेला नाही. पहा तिची अवस्था, ती बेशुद्ध झाली आहे. पांडुरंगा, हा माझ्या भक्तीचा मळा पडे ओस, मागे रे तुझा उरे सोस. दृश्याला शून्य ब्रह्मांड, शून्य दाही दिशा, जीव वेडा पिसा तुझ्यासाठी. हे करुणा दया सागरा, दडलास कुठे नाहीसच वाटे त्रिभुवनी. तू कुठे आहेस विठ्ठला, धाव. तो सावता माळ्यांचा आक्रोश आभाळाला जाऊन धडकला. विजा प्रचंड कडाडल्या. इकडे पंढरीच्या महामंदिरातल्या दिव्य ज्योती वाऱ्यानं गपकन विझल्या. तेव्हा पांडुरंगासाठी वेडेपिसे झालेले श्री नामदेवराय ओरडून विठ्ठलाला म्हणू लागले, कुठे गुंतलासी पंढरी राया, का सांडलीस माया पांडुरंगा. भक्तांचा कैवारी, नाथ अनाथांचा, सत्य सकलांचा दाता, येऊ दे करुणा, व्याकुळला शब्द घालते पान्हा विठाबाई. देवा, पंढरीत हाहाकार गाजलाय. वाऱ्या वादळात सापडलेली लोक एकमेकांना तुडवतायत. विठ्ठला, पांडुरंगा, देवा, कुठे आहात तुम्ही? आकाशात विजांचा प्रचंड खेळ सुरू झाला. पंढरीकडे येणाऱ्या अनंत वाटा टाळ मृदंगाचा गजर करत गाऊ लागल्या. अनंताच्या वाटा अनंतची बोलती, श्वास फुलता सुगंध दाटे, मिठी विठू रखमाईच्या पायी माझी धुके होते बाई. तूच भाव जनांचा, तूच सखा सर्वांचा, आदी अंताला शून्यात बुडवणारा तूच दाता सर्वांचा. चिन्हे तुझी गोठली पाया पडुनी देवा, नतमस्तकी कसे व्हावे पुन्हा. लऊळ गावातल्या स्त्रिया जात्यावर दळण दळता दळता गाऊ लागल्या. श्वासाची मोजणी करी रखुमाई, आत्मा पांडुरंग उभा विटेवरी, खेळ करी जगभरी, हीच तुझी घाई, धुते पाप चंद्रभागा रखमाईच्या दारी. यावेळी ब्रह्मांडातल्या ग्रहताऱ्यांनी जय जय रामकृष्ण हरीचा गजर सुरू केला होता. स्वयं भगवान श्री विष्णू क्षीरसागरातल्या शेष नागांच्या फण्यांखाली ध्यान साधनेत लीन झाले होते. तारे, नक्षत्र, सूर्य, चंद्रच नव्हे तर संपूर्ण ब्रह्मांडातील आकाशगंगाच भगवंतांचं ते सुंदर रूप यावेळी निहाळत होती. इतक्यात माता लक्ष्मी भगवंतांच्या जवळ आल्या. भगवंतांच्या सुंदर श्यामल रूपाकडे पाहत हसत म्हणाल्या, स्वामी, पंढरपुराहून अचानक इकडे क्षीरसागरात कसे निघून आलात? तेव्हा भगवंतांनी अलगद डोळे उघडले, मंद हास्य टिपत म्हटलं, देवी, भागवत धर्माची पताका आसमंतापर्यंत उंचावण्याचा एकच पर्याय म्हणजे विरहिणी संतांचे हे शब्द आज दुःख रूपातून जरी बाहेर ओसंडत असले तरी भावी काळात त्याच विरहाच्या शब्दांना सोन्याचं मोल प्राप्त होणार आहे. होय देवी, ज्ञानदेव, चोखामेळा, सावतामाळी, नामदेव, गोरा कुंभार, चांगदेव ही विविध जाती धर्मात जन्माला आलेली भक्तमंडळी भागवत धर्माचा झेंडा उंच करण्यासाठी तर जन्माला आली आहेत. याच कारणासाठी त्यांच्या जन्माचं प्रयोजन आम्ही मांडलंय. ही सर्व मंडळी भागवत रंगाची उधळण शब्दा शब्दातून करतायत, पण शब्दा शब्दातून उधळलेला अबीर गुलाल, काळा बुक्का अजून स्वर्गापर्यंत पोहोचलेला नाही. पण स्वामी, माता श्रीलक्ष्मी पुढे म्हणाल्या, स्वामी त्या सावताच्या मुलीचं काय होणार? तिकडे वाऱ्या वादळात चोखोबा महाद्वाराशी लोटांगण घालून जोहार मायबाप म्हणून तुम्हाला साथ घालतायत, त्याचं काय? आणि त्या प्रकृतीच्या आदिपुरुषाला तुम्ही कुठे दडवलंय? ती प्रकृती श्री ज्ञानदेवांच्या विरहिणीची शोभा वाढवते, तिचं काय? भगवंत हसले, म्हणाले, देवी, प्रकृतीच्या आदिपुरुषावर आम्ही फार मोठी जबाबदारी सोपवली आहे. या सर्व संतांच्या मनात विरहाचं आणि भक्तीचं द्रावण ढवळण्यासाठी प्रकृतीच्या आदिपुरुषाला आम्हीच कामाला लावलंय. देवी, हे प्रयोजन सामान्य नाही. रचनात्मक कार्यसिद्धीचा हा एक परमोच्च बिंदू आहे, जो आता आकार घेतो आहे. राहिला प्रश्न सावतामाळ्यांच्या मुलीचा, आम्ही ध्यान अवस्थेत जाऊन तिला दर्शनही देऊन आलोय. माता लक्ष्मी उठल्या, म्हणाल्या, स्वामी तुम्ही पहिलं पंढरपूरला चला बघू, आपल्याला अजून आळंदीलाही जायचंय. त्यावर भगवंत हसले, म्हणाले, होय देवी, श्री ज्ञानदेवांना भेटण्याची वेळ सुद्धा आता समीप आली आहे. रामकृष्ण हरी.